नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रगतशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओ अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता गडफांदी कशी खोडावी, त्याच्याबद्दल आपण माहिती घेतली होती. आता ही मी गडफांदी खोडलेली आहे. आजचा विषय आहे की आपण शेंडे केव्हा खोडायचे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला आपल्या शेतामध्ये तुम्ही पारंपरिक पद्धतीमध्ये कापूस लागवड केलेली असेल 4 बाय 1.25, 4 बाय 1.5, 4 बाय 2 किंवा 3 बाय 2, 3 बाय 3 किंवा 3 बाय 1 अशी लागवड केलेली असेल तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे शेंडे कसे खोडावे. शेतकरी मित्रांनो, आता आपला प्लॉट 65 दिवसाचा 70 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट येत्या 25 ऑगस्ट किंवा 30 ऑगस्ट या रोजी आपण आपल्या प्लॉटची शेंडे खोडायची आहे. आपलं जेव्हा पोळा येईल तेव्हा आपल्याला शेंडे खोडायचे आहे. शेतकरी मित्रांनो, शेंडे खोडायचा एक फायदा आहे की आपण हा शेंडा खोडला तर हे जे झाड आहे हे उभं न वाढता असं इकडे वाढेल आणि ही फळफांदी सुद्धा इकडे त्याला 3, 4, 5, 6 बोंड लागतील आणि खाली सुद्धा 7-8 असे बोंड लागतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशी शेंडी खुडणी करायची आहे आणि तुम्ही काय लागवड केलेली आहे 4 कपाशीची 4 बाय 1.25 किंवा 4 बाय 1.5 हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकतात. आपण कमेंटमध्ये त्याच्याविषयी चर्चा करू आणि तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मी करेल त्याच्याविषयी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी असे शेतीविषयक, कापसाविषयक आणि फवारणीविषयक संपूर्ण माहिती यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.